Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दिनांक 28 सप्टेंबर रोजी शिरूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शिरूर बायपास रोडवर अवैध गावठी पिस्तूल विक्रीसाठी आलेल्या दोन्ही इसमांना शिरूर पोलिसांनी ताब्यात घेतलाय. आरोपी नामे अनिकेत विलास गव्हाणे, वयवर्षे 20, गव्हाणवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, तर दुसरा आरोपी मंगेश दादाभाऊ कुटे, वयवर्षे 20, राहणार जवळा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 1,02,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर गुन्ह्याची उकल पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंतराव गिरी, पोलीस अंमलदार नातासाहेब जगताप, विनोद मोरे, विजय शिंदे, परशुराम सांगळे, नीरज पिसाळ, निखिल रावडे, रघुनाथ हरनोर, नितेश थोरात, सचिन भोई यांनी केले आहे. पुढील तपास शिरूर पोलीस करतायत.
त्यामध्ये सगळ्यात पहिली जी कारवाई आहे ती शिरूर पोलीस स्टेशननी ती कारवाई केलेली आहे, ज्यामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली होती की काही व्यक्ती, दोन व्यक्ती हे गावठी पिस्तुलं जी आहेत ती घेऊन येत आहेत आणि ते शिरूर शहरामध्ये आणि त्या भागामध्ये विकण्याकरता ते ते पिस्तुलं आणणार होते. ही माहिती मिळाल्यानंतर आमच्या लोकांनी ती वर्कआउट केली आणि त्याच्यामध्ये दोन इसमांना आम्ही अरेस्ट केलं. त्यामध्ये त्यांच्याकडे आपण जसं बघू शकता 5 गावठी पिस्टल्स हे हस्तगत करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच 4 जिवंत राऊंडसुद्धा त्या दोन व्यक्तींकडनं हस्तगत केले आहेत. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सध्या ते आमच्या कस्टडीमध्ये आहेत.
आरोपींची नावं?
ते दोघं नवीन होते, तर ते बॉर्डर पार करून महाराष्ट्रामध्ये कसे काय आले?
नाही, ही ह्याच भागात राहणारी लोकं आहेत. आम्ही जे प्रेस नोटमध्ये दिलेलं आहे त्यामध्ये ही अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा तालुक्यातली एक व्यक्ती आहे आणि दुसराच पारनेर तालुक्यातला एक व्यक्ती आहे आणि ह्या दोघांकडनं ह्या सदर पिस्तल ह्या जप्त करण्यात आलेल्या आहेत.
आरोपींची नावं आणि त्यांना कुठून ताब्यात घेतलं?
ह्यामध्ये एक अनिकेत विलास गव्हाणे, वयवर्ष 20, राहणार गव्हाणवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर आणि दुसरा मंगेश दादाभाऊ खुपटे, राहणार वयवर्ष 20, राहणार जवळा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या दोघांनाही ताब्यात घेण्यात आलेला आहे.
ते दोघं पण इथलेच आहेत, मग ते तिकडनं कसे त्यांची तिकडनं एमपीवरनं इकडे कसे आले?
मॅडम, ह्यांची एका व्यक्ती थ्रू ओळख झाली आणि त्यांनी सांगितलं की मी पिस्टल सप्लाय करतो आणि त्यातनं मग ही लोकं तिथनं जाऊन त्यांनी हे जेवढे पण गावठी अग्निशस्त्र आहेत ते आणलेले आहेत.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, शिरूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.